उगाचच म्हणून म्हटलं काय आहे ते त्याला, जो कोण आहे त्याला विचार, आम्हाला विचारलं होतंस का अकाउंट ओपन करण्याच्या आधी किंवा नाही?
आता हे एक नवीन आहे पण त्याच्यावरती फॉलोवर्स नाहीये, फॉलोइंग नाहीये,
अरे त्याच्यावर
नाही, ते नाही दिसत आहे ना त्याच्यामध्ये आपल्या तिघांचा फोटो आहे.
पंधरा
आमच्या तिघां आमच्या तिघांचा जो फोटो आहे ना तो अकाउंट दिसत नाही ना, जो डी युट्यूबवर.
नाही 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 हा आला डायरेक्ट.
हा हा आलाय ना, मग तो ते प्रॉपर आमचं युट्यूबचं जेवढं युट्यूबचं जसं आता ब्लॉग टाकलंय ना मया, तो पूर्ण डाउनलोड करायचा व्हिडिओ टाकायचा.
बाहेर बेटा, बेडच्या आतमध्ये नको उभी राहू.
हो उगाच काय व्हायचं माहितीये का, आणि कमेंट बिमेंट जे काय असतील आणि लगेच पूर्ण रील पण जी टाकायचो ना ती रील पण उचलून टाकायचा. उद्या असं नको व्हायला ना माया की आमच्या नावाने तो काय करेल बिरेल, उद्या आम्ही फसलो जाऊ त्या गोष्टीवरून.
आणि त्यांनी काय केलेलं, त्यांनी आपल्या नावाची ईमेल I D पण चॅनलची बनवलेली.
हा उपर वरती आमच्या नावाची, म्हणजे आम्ही हर्ष पूजा नावाची जीमेल I D बन त्याने मेसेज केला, रिपोर्ट मारलं, त्याला सांगितलं की तू विचारलं होतंस का आम्हाला अकाउंट ओपन करायच्या आधी, हे ते सगळं मेसेजवर झालं.
check कर ना कोण आहे ते.
म्हणूनच म्हटलं आमच्या दोघांकडून आता ते मला नाही माहिती, त्याचं त्यालाच
मग तो काय बोलला?
तो काय बोलला नाही, पण त्यांनी ना अकाउंट, आता मी त्याचं चेक करतोय ना अकाउंट, तर मग आता त्याचं अकाउंट दिसलं नाही, म्हणून म्हटलं मला वाटलं आमच्या दोघांचं अकाउंट त्यांनी ब्लॉक केलं की काय, म्हणून म्हटलं अजून कुणाच्या
माहिती.
नाही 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 दिसत नाहीये.
अकाउंटनी.
हे बघ, हे डायरेक्ट दिसतंय. आता ते ना ते येत आहे, पण त्याच्यामध्ये फॉलोवर्स नाही.
अच्छा, हा हा हा, मग आता हे पण. अच्छा, अरे नाही, खूप दुसरे पण करतात रे, पण ते कसं ते लिहितात पेजवरती की फॅन पेज आहे किंवा फॅन मेड पेज आहे.
हा हा म्हणजे हर्ष पूजा हा असं
पण ह्यांनी कसं केलेलं माहितीये का, हा ऍक्च्युअल मध्ये स्वतः हर्ष पूजा असं वागत होता आणि ह्यांनी ईमेल I D पण आम्ही हर्ष पूजा डॉट कॉमची बनवलेली, at the rate Gmail dot com. उगाच तो कुणाकडून काय घेईल पैसे किंवा फ्रॉड करेल कुणासोबत, कुणाला काय कमिटमेंट देईल आणि उगाच आपण म्हणजे ते हे होईल ना.
कोणतरी ओळखीचं असेल मग.
अगोदर पण असं ते झालंय पाठी पण एक्सपिरियन्स या गोष्टीचा, की कोणतरी दुसरंच आपल्या नावाने हे करतं.
हा, कोणतरी ओळखीमधलंच असेल हे करणार.
काय माहिती आता, हे बघ ना भलतंच. आणि मी त्याला मोठी कमेंट केली की दोन दिवसात तू हे कर, नाही तर मी डायरेक्ट सायबर कंप्लेंट करेल.
असं वाटतंय.
आणि ती होते पण तशी की फ्रॉड म्हणजे दुसऱ्याचं नाव वापरून स्वतः ती आयडेंटिटी वापरतोय.
अच्छा,
मग त्यांनी ते आता डिलीट केलं अकाउंट की थोड्या वेळेसाठी हे केले ते आपल्याला समजेल.
बाव्या
ते आता नाही दिसत आहे ना तुला?
आता ते परत थोड्या वेळाने मी बघते.
बा डायपर घेऊन ये तिथलं. आणि डायपर
हा, मी पण चेक करतो.
आता आता तर नाही दिसत आहे, पण थोड्या वेळाने परत एकदा बघते.
हा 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 हा, ठीक आहे ठीक आहे, एकदा बघ.
दे इथे.
चला, एक बरं झालं, because खूप मोठे टेन्शन होता की मी दोन दिवस, मला परवा पूजाने सांगितलं समथिंग की कोणीतरी हर्ष आपलं आपलं चॅनल असे आहेत फ्रेंड्स मल्टिपल असे दिसतात इंस्टाग्रामवरती पण, फेसबुकवरती पण, यूट्यूबवरती देखील, की कोणी आम्ही हर्ष पूजा फॅन क्लब, आम्ही हर्ष पूजा आहे ते असं बनवलंय. पण त्यांनी मेन्शन केलंय हा फॅन पेज आहे, आम्ही तो चालवत नाहीये. कोणी कोणी न विचारता काय न करता ते कॉन्टेंट उचलून पोस्ट करतात, ते रिपोस्ट करतात ते.
ते ठीक आहे, ओके. काय एडिट वेडिट करून कोण कोण तर एडिट पण नाही करत, जसं आम्ही अपलोड करतोय तसंच उचलून त्यांच्या अकाउंटला टाकतोय. तर मी फ्रँकली बोलू, जॉब वगैरे सोडून, प्रोफेशनल लाईफ सोडून आता आपण ह्याला पूर्णपणे माझं प्रोफेशनल लाईफ बनवलेलं आहे. सकाळचं लेट उठणं, रात्री लेट झोपणं, म्हणजे दिसतंय तुम्हाला पण दिसत असेल, तब्येत घसरते त्यांनी, खूप विचार करावा लागतो, स्क्रिप्ट बनवाव्या लागतात रील्सच्या ह्याच्या त्याच्या, ते व्हिडिओ एडिट करा, मग त्याच्यामध्ये व्लॉगचा टाइम पुढं पाठी होतो, खूप खिचड पिचड आहे फ्रेंड, पण मला आवडतं ते करायला. बट मला हे नाही आवडणार की ही सगळी मेहनत मी करतोय आणि ती मी अपलोड केलेली गोष्ट बघण्यासाठी, ती गोष्ट जी मी पोस्ट केली ती कोणतरी आरामात येणार, डाउनलोड दाबून ते डाउनलोड करणार आणि दुसरीचं त्यांची मेहनत म्हणून अपलोड करणार. ठीक आहे. ते ते जे पेज होतं ना, ते ज्याच्याबद्दल मी असं बोलतोय सगळं, त्यांनी प्रॉपर आमची जीमेल I D तुम्ही मगाशी ऐकलं असेल, प्रॉपर ते त्यांनी पेजवरती मेन्शन केलं, बाबा कोणी राईट्स दिलेत हे सगळे करायचे. I swear मी आज संध्याकाळीच मी जाणार होतो, पण पूजा बोलली की नको हर्ष, डायरेक्ट पोलीस स्टेशनला नको जाऊ, पहिला तू त्याला वॉर्न कर म्हणून. त्याला पहिला मी वॉर्निंगचा मेसेज पाठवला मोठा आजचा चांगला खास लिहून की बाबा तू हे डिलीट कर, तुला काहीच राईट्स नाही आहेत. त्यांनी फोटो पण आमचा ठेवलेला, पूजाचे जे जुने जुने फेसबुकवरचे इंस्टाग्रामवरचे फोटोज होते ते सगळे टाकलेले. He was actually behaving like तो आम्हीच आहोत, आम्ही हर्ष हर्ष पूजा लिहून. ठीक आहे, काहीच गॅरंटी नाही बाबा, तो तसं दाखवून कुणाकडून त्यांनी काय फसवलं असतं, कुणाला काय बोललं असता, कुणाला काय कमिटमेंट देईल, कुणाकडून काहीही घेईल, कुणाला काही प्रॉमिस करेल, आणि ते असं नको व्हायला की पीपल माइट मिसअंडरस्टूड की ते आम्हीच आहोत. ठीक आहे, पहिली बात तर आम्ही खूप अरे रिस्पॉन्ड करण्याच्या बातला आम्ही ॲक्च्युअलमध्ये खूप कधीतरी कोणता इंस्टाग्रामवर ओपन केलं, रात्रीचं लेट नाईटचं माझं सगळं करून झालं, पूजाचं काम बिम झालं, तर ती कधीतरी आम्ही जाऊन मेसेजेस वेसेजेस चेक करतो. असं नको व्हायला कोणाला समजेल त्या अकाउंटवरून रिवॉर्ड भेटत होतं म्हणजे ते रिअल आहेत, समजतं? तर ही गोष्ट जर कोणी करत पण असेल ना, नका करू, because आम्हाला ते नाही आवडत आहे बिलकुल पण, की नाहीतर ॲटलिस्ट ते मेन्शन करा की हे त्यांचं नाही आहे, त्यांचा लुकआउट नाही आहे, it's just a fan made page. ठीक आहे, कारण की हे खूप रिस्की वाटलं मला. मी जसा व्लॉग टाकला ना फ्रेंड्स, त्याच्या एक दोन तासात मी आज बघितलं की थोड्याच वेळात त्या व्यक्तीने तो व्लॉग पूर्ण डाउनलोड करून टाकला. कोण, मी रात्रीची झोप पागल आहे माझी झोप खराब करायला, सेहतकडे लक्ष नाही द्यायला, की कोणतरी बाबा मी टाकतो मग तू आरामात उचल आणि तू पोस्ट कर, असं मी कोणाला बोललोय नाही, राईट? हे मी माझं काम आहे, माझं प्रोफेशन आहे, स्वतः काहीतरी मेहनत करून त्याचं काहीतरी करा ना, फळ चांगलं भेटेल मग त्याचं. नाही तर करणार मी police complaint, I am sure cyber complaint करणार मी, एक हक्का नाही करणार. आणि लीगल कॉपीराईटची पण मी कंप्लेंट ठोकणार एक. कोणी दिलाय अधिकार?
नाही, we are not liking it, please stop it or else at least mention की हे त्यांचं पेज नाही आहे, this is just a fan made page. मी परत सांगतोय, ठीक आहे. Because ते नाव वापरणं, तो जीमेल I D वापरणं, उद्या जर मला माझ्या जीमेल I डीनी ओपन करायचं झालं सेम पेज, तर मी तो नाही ओपन करू शकणार, कारण की तो जीमेल I D already त्या व्यक्तीने वापरला. मग युजर I D एकदाच बनतो तो, आता त्यांनी तो वापरला तर तो करणार काय त्याचं? त्यांनी V Harsh Pooja at the rate Gmail dot com ती त्या व्यक्तीने बनवले, जे की आम्ही आम्ही बनवणार होतो सगळं अलाईन करून. मी म्हटलं हे काय, हा काय फ्रॉड करतोय हा, उगाच तो ईमेल I D तो कोणत्या ब्रँडला, कोणत्या कोणत्याही एंटरप्रेन्योरला, कोणत्याही दुकानवाल्याला, कोणत्याही इंडिव्हिज्युअलला हे बोलून पाठवेल की हर्ष पूजाचं ईमेल I D आहे, आम्ही ह्याच्यावरती काय पाठवा तुमचं हे ते सगळं, किंवा त्या ईमेल I डीवरून कुणाला अप्रोच करायचा काहीतरी. वाय? हे खरंच खूप बेकार आहे, ही खूप रिस्की गोष्ट आहे. ठीक आहे, प्लीज जोपर्यंत माझ्या अकाउंटनी हर्षल गायकवाड इंस्टाग्रामच्या किंवा पूजाच्या पण जिजा गायकवाड आमच्या दोघांकडून असं येत नाही ना, प्लीज कुणाच्याही विश्वास ठेवू नका की आम्ही असं कुणाला काय सांगितलं म्हणून ते तुम्हाला अप्रोच करतात किंवा कुणी काय. ठीक आहे, आणि कुणालाही आम्ही समजून टेक्स्ट करू नका. इंस्टाग्रामचं, भाव्याचं, माझं, पूजाचं, मी यूट्यूबच्या बायोमध्ये अकाउंट्स मेन्शन आहेत. मला कोणत्या ईमेल I डीने तुम्ही रीच करू शकता, ही पण मी मेन्शन केली आहे या याहूची. पूजाची पण मी लवकर पूजा's कुकिंग चॅनलचं ते पण करेल. जे पण भेटेल तुम्हाला आपल्या यूट्यूबच्या ह्या पे मेन पेजवरती भेटेल, ठीक आहे. किंवा इंस्टाग्रामचं आमचं जे अकाउंट आहे स्वतःचं, त्याच्यावरती मी रील्स अपलोड करतो, ते तुम्ही समजू शकाल. आपल्या इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती लिंक देते, त्याच्यावरती जाऊन तिथं काही डिटेल्स भेटतील. बट प्लीज बाकी कोणत्याही अकाउंटवरती विश्वास ठेवू नका, कारण की मी हे जेवढं आहे ना भाव्याचं, पूजाचं, माझं आणि आपलं हर्ष पूजाचं कंबाईन आमचं आपल्या यूट्यूबचं ज्याच्यावर तुम्ही व्लॉग बघता, हे फक्त आणि फक्त मीच हँडल करतोय. पूजा पण नाही करत, भाव्याचं तर अजून खूप वेळ करायला. दुसरं कोणतंच अकाउंट नाही, फक्त Harsh underscore twenty four, Jija underscore fourteen आणि बेबी भाव्या, बेबी अंडरस्कोर भाव्या, हे तीन इंस्टाग्रामचे अकाउंट आहेत जे आमचे आहेत आणि फेसबुकचे पण आहेत. ठीक आहे, बाकी दुसरं कोणत्याच नावाचं माझं अकाउंट नाही आहे, ना पूजाचं आहे ना भाव्याचं आहे. बाकी जे जे कोणाचे असतील ते फॅन मेड आहेत किंवा ते माहीत नाही आपल्याला. We don't have any connection with any other account. Okay, so please विचार करून कुणाच्याही गोष्टी मेसेज आला काही आला आमच्या नावाने तर प्लीज विश्वास ठेवू नका किंवा काय नाही. मला हे बोलावं का लागते कारण की मला हे खूप रिस्की वाटलं, खरंच हे भीतीदायक वाटलं त्यांनी जे करत होतं ते अकाउंट. ते तेच नाही, अजून अजून मल्टिपल अकाउंट्स आहेत. तर don't try to coordinate or trust any other account if you are seeking any kind of revert or any kind of response from us. It will be purely will, will be shared through this account or our individual Instagram accounts. Okay?
हे बघा, आता त्याचं अकाउंट सर्च केलं तर असं येतंय, पेज हॅज बीन डिलीटेड. बघा, आम्ही त्याला मेसेज केला होता आणि ह्या भाईनी कोणत्या ह्यानी हे नाव ठेवून टाकलं, फोटो पण आमचा ठेवला, त्यात one point one K followers. कशाने तू रील्स बनवतोय, तू त्याला ऑडिओ ऑडिओ एडिट करतोय, त्याच्या पाठी काहीतरी कन्सेप्ट लावायचा विचार करतोय का? पूजा तुझी कोण ओळखीची आहे का? भाव्या कोण ओळखीची का? मी कोण ओळखीचा आहे का? आम्हाला तुम्ही आम्ही कोणाला मॅनेजर असाइन केलंय? नाही ना. जे काय ते आम्हीच आम्हीच हँडल करतो आमचं. Then nobody has given no right, ठीक आहे, आमच्याकडून की हे करा आमच्यासाठी. नो, कोणता अकाउंट नको. We are happy doing whatever we are doing. आणि लव्ह शो करायचं आहे कोणाला फॅन पेज पेज मेक हे करून, तर प्लीज त्याच्यावरती मेन्शन करा की हे फॅन मेड पेज आहे, it doesn't belongs to us. I am sorry, me repeat करतो सारखं सारखं, but I will have to, कारण की उद्या नाही पाहिजे मला की कोणीही काय बोललं पाहिजे की हर्ष पूजा तुमच्या अकाउंटवरून आम्हाला असं आलं, तसं आलं, हे आलं, किंवा कुणालाही कसलाही नुकसान नको ना कसला फ्रॉड व्हायला कुणासोबत. ओके, असे कोणते अकाउंट दिसले जे आम्ही असल्यासारखे ऍक्ट करत असेल तर नेक्स्ट टाइम पासून न सांगता एक दिवसात एक मेसेज टाकेल आणि नेक्स्ट दिवस सीधा आपण मग सायबर कंप्लेंट करणार प्रॉपर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन, आणि त्याचा पण मी व्लॉग शेअर करणार. Okay, this is just for viewers safety. Okay, काही ऑनलाईन कोणासोबत फ्रॉड व्हायला नको म्हणून. Okay, so please I hope you all understand. चला, आपलं काम झालं एडिटिंगचं आणि त्यासोबत टाइम झालाय झोपायचा फ्रेंड्स. ठीक आहे, आपण ते काय जे काय ते थोडंफार चिंतितपणे होतो त्याच्याबद्दल, पण आता it's okay, it's fine. आणि झोपायची तयारी चालू आहे आणि बेडवरती उद्या एका दोन दिवसामध्ये गादी अपेक्षित आहे. तोपर्यंत पूजाने असं काही त्याला अरेंज केलंय, थोडंसं वरती गादी विधी आपल्याकडे होत्या त्या टाकून. आणि झोपायच्या अगोदर आज काय होणार आहे, तेल मालिश. कंटिन्यू करू उद्या सकाळी on the count of three, one two and अच्छा तुला करायचं आहे वन टू. झाली सकाळ फ्रेंड्स. एका व्यक्तीला अंघोळ घातली मम्माने, पण त्याला तरी झोप अजून गेली नाहीये. आणि आपण काय नाश्ता करत नाही, पण मम्मानी बनवून टाकले मस्तपैकी जेवण. त्याच्यामध्ये काय काय आहे, फ्लावरची भाजी आणि डाळ.
चपाती, भात. आजकाल सकाळचा नाश्ता होत नाही, कारण का नाश्ता करण्यासाठी मी एकटीच जास्त वेळ लवकर उठलेली असते, त्याच्यामुळे नाश्ता होत नाही, मग डायरेक्ट जेवणच बनतं. सो जेवण वगैरे सगळं झालंय. Because नाश्ता पहिला सकाळी व्हायचा, पोहे कधी व्हायचा, उपमा व्हायचा, शिरा व्हायचा, मॅगी व्हायची, पण आता त्यातलं काहीच होत नाही, कारण का लेट उठणं होत आहे दोघांचं आणि मग एकटीसाठी काय नाश्ता बनवणार, म्हणून डायरेक्ट जेवणालाच लागते. सो जेवणामध्ये फ्लॉवर बटाट्याची भाजी, चपाती, डाळ, भात.
तर खिचडी बनवते मी, दहा पंधरा मिनिटात मी पटकन आंघोळ वगैरे करून येतो, मग जेवायला वाढू.
भात लावते तुझं.
तुम्ही जेवून घ्या पाहिजे तर.
दहा भात लावायचं ना तोपर्यंत तू ये येपर्यंत माझा भात होईल दहा मिनिटामध्ये. दहा मिनिटामध्ये नाही, पाच मिनिटात होईल भात, तुलाच लेट होईल, पंधरा वीस मिनिटं लागतील.
ठीक आहे.
तर किचन सगळं आवरून झालंय. किचन आवरून होऊन सुद्धा अजून हर्ष काही झालेलं नाहीये. तर मी माझी म्हटलं मी लादी पुसून घेते. तर लादी पुसून झाल लादी पुसून होईपर्यंत तरी त्याचं आवरून होतंय की आपण बघूया. काय? अरे बापरे, तू ब्लॉग काढते? काय ब्लॉग काढते?
जेवायला भूक लागली. रेडी झालो फ्रेंड्स मी पण मस्तपैकी. आपण आता तयारी करू. एक दोन छोटी मोठी कामं आहेत, त्याला ते आटपायचे आहेत, त्याला थोडा वेळ जाईल. आणि मगाशी मम्मीचा फोन येऊन गेला, तर मम्मी बोलत होती आज कदाचित येईल, बघते. झालं तर चांगलंच आहे मम्मी आली तर, ऑर एल्स काही दिवसात मम्मी एक्सपेक्टेड आहे किंवा आपणच जाऊ. तू जाम चपाती खाणार मला एवढं सगळं जेवण देऊन.
आ बुग्गू, हिला देते मी.
अच्छा, आपण लंच करून घेऊ फ्रेंड्स. त्यासोबत हे स्नॅक्स आणि आजच्या जेवणात मस्तपैकी डाळ भात, बटाट्याची भाजी आणि ते फ्लावरची भाजी, चपाती. पण ही बाई नेहमी मला लोणचं द्यायला का विसरते मला माहित नाही. सर का
भाजी असून लोणचं कशाला पाहिजे? भाजी नसेल तर लोणचं खायचं असतं.
कुठे लोणच्याचा डबा? लोणचं दे बेटा. मला नेहमी तू जेवताना लक्षात करा, डॅडा लोणचं घे. ठीक आहे.